तर कसं आहे मित्रांनो, माझं नाव Abhishek Shinde. तर मागल्या व्हिडिओमध्ये आपण शंभर मीटर स्टार्टवरती व्हिडिओ बनवला होता. तर य- मागल्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एबीसी ड्रिल घेणार आहोत. तर आज आपण एबीसी ड्रिल घेणार आहोत. तर एबीसी ड्रिलने आपल्याला शंभर मीटरमध्ये खूप फायदा होतो. आपली स्टेप लॉंग पडते आणि स्टेपसोबत आपल्याला स्टार्ट पण चांगला येतो. शंभर मीटरसाठी आपल्याला एबीसी वर्कआउट खूप फायदेशीर ठरणार आहे. एबीसी एक्सरसाइज तुम्हाला करावीच लागेल, कारण की एबीसी वर्कआउटनं तुमचे स्टेप लॉंग पडेल आणि तुमचा स्टार्टही चांगला होईल. तर मित्रांनो, आपण शंभर मीटर कसंही पळतो, आपल्याला काही टेक्निक माहीत नसते, काय नाही, त्याने काय आपला शंभर मीटर चांगला होत नाही. प्रॉपर तुम्ही एबीसी वर्कआउट जर चांगला केला तर तुमचा स्टार्ट स्टार्ट होईल चांगला, मिडल डिस्टन्स पण चांगलं होईल आणि एंड पण चांगलं होईल. त्यासाठी तुम्हाला एबीसी वर्कआउट पूर्ण चांगला जमला पाहिजे. एबीसी वर्कआउट तुम्ही जर प्रॉपर पोझिशनमध्ये केला तुमचा नक्की फायदा होणार. तर मित्रांनो, खूप जण काय करतात, टाचावरती पळतात. तर टाचावरती पळायला आपला काय शंभर चांगला होत नाही. तर आपल्याला अं, पंजावरती पळायचं आहे. अं, शंभर डिस्टन्स आहे कमी, तर आपल्याला पूर्ण डिस्टन्स आपली पंजावरतीच मारायचं आहे. त्याने आपल्या सेकंद पण कव्हर होतात. तर मित्रांनो, तुम्ही एबीसी ड्रिल आठवड्यातून दोन किंवा तीन दिवस करा. डेली करायची काय करणार. एबीसी वर्कआउट तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. तर मित्रांनो, चला आपण एबीसी वर्कआउट चालू करूया. तर मित्रांनो, हा होता आपला एबीसी वर्कआउट. तर हा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळेस करा, तुम्हाला रिझल्ट नक्कीच येतील. आणि रिझल्ट आल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. विचारनंतर आपण अं, पुढचा व्हिडिओ लवकर घेऊन येणार आहोत. तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तुमच्या मित्राला पण तुमच्या या व्हिडिओचा फायदा होऊ द्या. धन्यवाद.